संपूर्ण देशासह जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. मात्र या शिवाजी महाराजांचे गडकिल्ले ज्या बेलदार समाजाने घडविले तो बेलदार समाज मात्र अजूनही शासनाच्या दुर्लक्षित असून मागे पडला आहे, असे वक्तव्य Maharashtra राज्याचे बेलदार भटकी जमात संघटनेचे अध्यक्ष राजीव साळुंके यांनी Amravati मध्ये केले. बेलदार समाजाला अजूनही जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही. अजूनही त्यांच्यापर्यंत घरकुल योजना पोहोचली नाही. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न तसाच आहे. याकडे सरकारने लक्ष दिले पाहिजे, असे वक्तव्य त्यांनी Amravati येथील बेलदार समाजाच्या मेळाव्यामध्ये केले आहे.
राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजांनी नावाने हे राज्य चालवलं जातं आणि या राज्यामध्ये आज देश स्वतंत्र होऊन जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि पंच्याहत्तर वर्ष होत असताना आमच्या ज्या जातीच्या ज्या मागण्या आहेत, जातीचे दाखले अद्यापही आम्हाला अजून भेटत नाही आहेत, राहण्यास घरकुलं नाही आहेत. म्हणजे ज्या शिवाजीराजांचं किल्लेगडे आम्ही घ घडवले, खऱ्या अर्थानं बांधकाम हा आमचा व्यवसाय आहे आणि या व्यवसायातून आम्ही किल्ले घडवले, शिवाजीराजांचे किल्ले आम्ही बांधले आणि त्या शिवाजीराजांच्या राज्यामध्ये आज आम्हाला कुठेतरी मागे पडलेलं वाटत आहे. त्यामुळे आमच्या ज्या स- ज्या समोरच्या समस्या आहेत, सामाजिक असो, शैक्षणिक असो, या समस्या आम्हाला भेडसावत आहेत आज.
प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.